नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. ओव्हरटेकच्या मोहापायी 9 जणांनी आपले प्राण गमावले आहे. पुण्यामध्ये एक विचित्र अपघात घडलेला आहे. ही दुःखद घटना नेमकं कशा पद्धतीने घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळच्या सुमारास एक भीषण आणि तितकाच विचित्र अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये दोन गाड्यांमध्ये येऊन एका गाडीचा अगदी चकनाचूर झालेला आहे. सदर अपघातामध्ये 9 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य काही प्रवासी गंभीर जखमी आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जखमींना सध्या नारायणगावमधील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. पण नेमकं नक्की काय घडलं होतं हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळील मुक्ताई ढाब्यानजीक सकाळी 10 वाजता हा अपघात झाला. आयशर टेम्पो आणि राज्य परिवहन महामंडळाच्या बस दरम्यान प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी आल्याने हा अपघात घडला. आयशर गाडीने प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमो गाडीला मागून जोरदार धडक दिली. मॅक्झिमो गाडीमध्ये पूर्ण क्षमतेने प्रवासी भरलेले असल्याने चालकाचं या गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि ही गाडी थेट समोरच्या कोल्हापूर डेपोतील ST महामंडळाच्या बसला जाऊन धडकली. आयशर आणि बस दरम्यान सापडल्याने मॅक्झिमो कारचा चकनाचूर झालेला आहे आणि या छोट्या गाडीतील प्रवाशांना बाहेरही पडता आलं नाही. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार आयशर टेम्पो ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना त्याची धडक मॅक्झिमोला बसली आणि हा अपघात घडला. अपघात एवढा भीषण होता की मॅक्झिमोमधील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 3 प्रवाशांनी उपचारादरम्यान आपले प्राण सोडले. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात झाल्यानंतर स्थानिकांबरोबरच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने जवळच्या ग्रामीण रुग्णालयात हलवलं. मॅक्झिमोच्या या विचित्र अपघातामुळे बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. या प्रकरणाचा सध्या पोलिसांकडून तपास सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये मागील काही वर्षात खाजगी वाहनांची संख्या वाढल्याने बेकायदेशीररित्या होणाऱ्या प्रवासी वाहतुकीमधील प्रवाशांची संख्या घटली असली तरीही वेळेत आणि पुरेशा प्रमाणात ST बस उपलब्ध नसल्याने आजही अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे छोट्या अंतरावरील गावांमधून जिल्ह्याच्या गावांमध्ये प्रवासी वाहतूक चालते. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ झालेल्या भीषण अपघातात 9 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. या अपघातानंतर आता राज्य शासनाकडून 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ झालेल्या भीषण अपघातात 9 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी देखील प्रार्थना करतो. मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य मुख्यमंत्री सहायता निधीतून करण्यात येईल. जखमींच्या उपचाराची योग्य काळजी घ्या असे मी पुणे पोलीस अधीक्षक यांना सांगितले आहे, अशी पोस्ट आपल्या अकाउंटवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे.
ह्या अपघाताबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.